नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. नुकतंच एक महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचं एक परिपत्रक आलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये मित्रांनो लवकरच जागा किंवा जाहिरात येणार आहे आणि ज्या जागा आहेत त्या जवळपास 576 जागा आहेत. तर हे नक्की परिपत्रक काय आहे, कोणकोणत्या जागा रिक्त आहेत, कोणकोणती पदं आहेत, टेक्निकलची पदं कोणती आहेत, नॉन टेक्निकलची पदं कोणती आहेत, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आणि नॉन टेक्निकलसाठी सरळ सेवेच्या अंतर्गत आपल्याकडे कोणती बॅच अवेलेबल आहे हेही पाहू आपण. परिपत्रक आलेलं आहे. परिपत्रक आहे मित्रांनो 17/6/2025ला, आत्ताच नुकतंच आलेलं आहे. ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या मार्फत आलेलं आहे आणि विषय काय आहे तो व्यवस्थित समजून घेऊ मित्रांनो. विषय हा आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट अ ते गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबत आहे. म्हणजेच काय, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बाहेरचे जे गट अ आणि गट क ची जी पदं आहेत जे सरळ सेवेच्या माध्यमातून भरली जाणार आहेत याच्या संदर्भात त्यांनी एक परिपत्रक इश्यू केलेलं आहे आणि त्यातले जे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. त्यांनी म्हणलेलं आहे की त्यांनी बिंदू नामावल्या पण तयार केलेल्या आहेत, तो आकृतीबंध बाकीच्या त्यात मी गोष्टीत जात नाही. दरम्यान सुधारित आपल्याला हे महत्वाचं आहे. आता सुधारित आकृतीबंधानुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षबाहेरील गट अ गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील बिंदू नामावल्या मागासवर्ग कक्षाकडून तपासून व प्रमाणित करून घेण्यात आलेले आहेत. म्हणजेच बिंदू नामावली ही फार महत्वाची गोष्ट आहे. कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये कोणकोणत्या जाती घटकासाठीच्या जागा रिक्त आहेत ही त्यांनी माहिती सगळी त्यांच्याकडून प्रमाणित करून आलेली आहे. आणि त्यांनी म्हणलेलं होतं की बाबा 9 जानेवारी 2025च्या पत्रा अन्वये वित्त विभागाच्या दिनांक 30 सप्टेंबर 2022च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदांच्या 50% पदभरती करता येईल, त्या अनुषंगाने पुढील उचित कार्यवाही करावे असे प्राधिकरणास कळवलेले होते. त्यानुसार कारवाई प्राधिकरणाच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या स्तरातून चालू आहे असं त्यांनी काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या स्तरावर जलजीवन मिशन हा केंद्र व राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी टाइम बाउंड कार्यक्रम असून सदर कार्यक्रमात विहित कालावधीत पूर्ण करणे, तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत 91 नागरी योजना आहेत, त्याचबरोबर 929 ग्रामीण अशा एकूण 1020 योजनांची कामं त्यांना करायची आहेत. त्याचबरोबर 23 नागरी पाणी पुरवठा केंद्र, 22 ग्रामीण पाणी पुरवठा केंद्र यांची देखभाल व दुरुस्ती कामे चालू आहेत. या पाणी पुरवठा योजनेवर तसेच कार्यालयीन कामकाजावर आवश्यक असलेल्या, आता हे महत्वाचं आहे, एक तांत्रिक आणि दोन अतांत्रिक अधिकारी कर्मचारी वर्ग पुरेसा नाही. म्हणजे जलजीवन मिशनची जी कामं आहेत ती फार मोठी आहेत, केंद्र त्यांना टाइम बाउंड सांगितलेलं आहे, परंतु हे सगळं करत असताना तांत्रिक आणि अतांत्रिक अधिकारी वर्ग पुरेसा नाही. तसेच योजनेच्या तसेच कार्यालयीन कामकाजावर विपरीत परिणाम होतोय, स्टाफच कमी आहे. ते म्हणतायत की हे भरण्यासाठी सतत आम्ही पुरवठा करतोय आणि ह्या बिंदू नामवल्या आणि ते सांगतायत की सुधारित आकृतीबंधानुसार रिक्त असलेल्या 100% पदे उपलब्ध होत आहेत. रिक्त असलेली 100% पदं उपलब्ध होत आहेत, कामाचा बोजा जास्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी टाइम बाउंडमध्ये ते आपल्याला पूर्ण करायचं आहे, बरोबर. मग यासाठी त्यांनी पदं सांगितलेली आहेत, एकूण पदं आहेत 576 पदं सांगितलेली आहेत आणि त्यांनी आपल्याला तो वर्ग सुद्धा सांगितलेला आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी व वरिष्ठ लेखा अधिकारी त्याच्या 4 जागा आहेत, लेखा अधिकारी ऑडिटसाठीचा 5 जागा आहेत, सहाय्यक लेखा अधिकारी 11 जागा आहेत, उपलेखा अधिकारी 6 जागा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी सिव्हिल आणि मेकॅनिकलसाठी जी विद्यार्थी तयारी करतात यांसाठी एक महत्त्वाची बातमी, ते म्हणजे कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल बद्दल त्यांनी मित्रांनी म्हणलेलं आहे. स्थापत्याच्या 288 जागा आहेत मित्रांनो. ही एक सुवर्ण संधी आहे तुमच्या जवळ सरळ सेवेच्या माध्यमातून तुमची भरती होण्याची. आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी सांगितलं कनिष्ठ अभियांत्रिकी म्हणजे मेकॅनिकलच्या 31 जागा सांगितल्यात, उच्च श्रेणी लघुलेखा याच्या 5 जागा सांगितलेल्या आहेत, निम्न श्रेणी लघुलेखा 11 जागा आहेत, कनिष्ठ लिपिक व टंकलेखक ह्या पण जागा भरपूर आहेत बघा, जवळपास 93 जागा सांगितल्या आहेत. आणि सहाय्यक भंडारपाल 26 जागा, भंडारपालाचा बऱ्याच लोकांनी दरम्यानच्या काळात कोर्स केलेला आहे, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी. नगर रचना विभागामध्ये सुद्धा जागा निघालेल्या आहेत, त्यांचे कोर्स आहेत, त्यांना नक्कीच फायदा होईल. आणि स्थापत्य अभियंता सहाय्यक पुन्हा जे आपण म्हणतोय सिव्हिलच्या ह्या 96 जागा आहेत. सिव्हिलच्या जर आपण नुसत्या जागा पाहिल्या तर ह्या 288 अधिक ह्या 96 जर आपण जागा काढल्या 376 जागा 576 पैकी मित्रांनो आहेत. 576 पैकी एकट्या 376 जागा ह्या सिव्हिलसाठीच्या आहेत. जर तुम्ही टेक्निकलची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये या रिलेटेड कोर्स सुद्धा उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही नॉन टेक्निकलची तयारी करताय तर सरळ सेवेच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो आपल्या जवळ सरळ सेवेची बॅच आहे, ज्यामध्ये आपण जे नॉन टेक्निकलसाठी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता याची जी आपल्याला आवश्यकता असते ते आपण त्यात कव्हर करत असतो. इथं बघा, 1 वर्षाची बॅच आहे, व्हॅलिडिटी 1 वर्षाची आहे आणि त्याची फी फक्त आणि फक्त 999 रुपये फी आहे. आणि याच्यामध्ये 4 विषय आपण कव्हर करतो मित्रांनो, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य अध्ययन. सरळ सेवेच्या कोणत्याही परीक्षेला तुम्हाला ते फायदेशीर ठरणार आहे. आणि तुम्हाला जर अजून संपर्क करायचा असेल, अजून माहिती विचारायची असेल तर 2 नंबर तुम्हाला इथं दिलेले आहेत. एक 9226018181 या नंबरवर संपर्क करू शकता आणि दुसरा 8530121002 या नंबरवर तुम्ही संपर्क करून अजून जास्तीची माहिती मिळवू शकता. ही जाहिरात महत्त्वाची आहे टेक्निकलच्या लोकांसाठी सुद्धा आणि नॉन टेक्निकलच्या लोकांसाठी सुद्धा, कारण की ही भरती लवकरात लवकर त्यांना करायची आहे. आणि ते या अनुषंगानं काय म्हणतायत की काय म्हणलेलं आहे, अधिसंख्य पदांच्या अनुषंगाने अनुसूचित जाती या प्रवर्गातील भरती, नवसंजीवनी जिल्ह्यातील रिक्त पदे भरती करण्याची आवश्यकता आहे आणि 150 दिवसांच्या प्रशासकीय उद्दिष्टांमधील सरळ सेवा पदभरतीचे उद्दिष्ट या बाबतीत विचारात घेतला आणि रिक्त पदे 100% भरणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही जाहिरात लवकरात लवकर येईल, तुम्ही त्यासाठी प्रिपेअर्ड असायला हवा, बरोबर. सिव्हिल, मेकॅनिकल आणि नॉन टेक्निकलच्या सगळ्या लोकांनी. आणि ते एकूण जागा किती आहेत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी मित्रांनो इन्फिनिटीचा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.